नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Ashok Naikare, शाखाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. गेल्या 8 महिन्यांपासून आम्ही सेंट विल्फ्रेड शाळा, शेडूंग, पनवेल यांच्या विरोधामध्ये एक लढाई लढतो आहोत. 8 महिन्यांपूर्वी शाळेमध्ये परीक्षा चालू असताना बऱ्याच विद्यार्थ्यांची लेट फी किंवा फी भरली नसल्यामुळे चालू परीक्षेमधून बाहेर बसून ठेवण्यात आलं होतं. तेव्हापासून आम्ही ही लढाई चालू केली आहे. बऱ्याचशा तक्रारी, बरेचसे अर्ज शिक्षण विभाग पनवेल यांना आम्ही दिले आणि शाळेवर कारवाई करण्यासाठी शिक्षण विभाग पनवेल यांनी शिक्षण विभाग माध्यमिक, रायगड जिल्हा परिषद यांच्याकडे शिफारस पत्र दिलं होतं. त्याचा पाठपुरावा आम्ही करतोय. 8 दिवसांपूर्वी आम्हाला शिक्षण विभाग रायगड जिल्हा परिषद शिक्षण विभाग माध्यमिक यांच्याकडून एक पत्र आलं. त्या पत्राच्या अनुसार आम्हाला आज दिनांक 18 जून 2025 3 वाजताचा आम्हाला वेळ देण्यात आला होता. आता जवळजवळ 4:30 वाजत आलेत, 1.5 तास झालाय आम्ही सर्व पालकांसोबत इथे उपस्थित आहोत, पण अजूनपर्यंत अधिकारी आलेले नाही आहेत ना शाळेमधून शाळेचे प्राचार्य हे उपस्थित राहणार होते, तसेच शाळेचे मॅनेजमेंट ते सुद्धा आतापर्यंत कोणी आलेलं नाही आहे. काल आम्ही एक न्यूजवरती भुसे साहेबांचा एक व्हिडिओ पाहिला होता. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की फी वाढीबाबत तक्रारी असेल, पहिले 100 पालकांच्या सह्या लागायच्या, आता एका सहीमध्ये सुद्धा तुमच्या तक्रारीची दखल घेतली जाईल. अहो, तक्रारीची दखल घेतली जाईल ठीक आहे, तुम्ही बोलताय, पण प्रत्यक्षामध्ये ते घडतंय का? अहो, हे पत्रांची आमच्याकडे एवढी हे ह्या 8 महिन्यामध्ये आम्ही आतापर्यंत एवढे असे पत्र दिलेले आहेत, थप्पी लागली पत्रांची माझ्याकडे, या पत्रांची दखल कोणी घेत नाहीये. एक तक्रारीचं तुम्ही उदाहरण देत असाल, माझ्याकडे 400-400 पालकांच्या सह्यांचे तक्रारी पत्र आहेत जे मंत्रालयापर्यंत आम्ही पाठवलेत, उपसंचालक मंडळ यांच्यापर्यंत आम्ही पत्र पाठवलेत, त्या तक्रारीची सुद्धा दखल कोणी घेत नाही, पत्राला उत्तर सुद्धा मिळत नाही. ह्या पत्रांच्या सोबत भरपूर ईमेल सुद्धा आम्ही कागदोपत्री जो पण पत्रव्यवहार करत आहोत त्याला उत्तर येत नाहीत, म्हणून आम्ही चालू केलं ईमेल पाठवायला. आम्ही जे ईमेल करत आहोत तुम्ही पाहू शकता ईमेलमध्ये, म्हणजे शिक्षण विभाग पनवेलपासून रायगड जिल्हा परिषद प्राथमिक, रायगड जिल्हा परिषद माध्यमिक विभाग, जिल्हाधिकारी साहेब, मंत्रालयापर्यंत आम्ही ईमेल पाठवलेत. एका ईमेलवर सुद्धा आम्हाला त्यांचा रिप्लाय आलेला नाही किंवा ह्या तक्रारीची दखल अजूनपर्यंत कोणी घेतलेली नाही. मग मला सांगा, ह्या पालकांनी जायचं कुठे? जो चौकशी अहवाल माझ्याकडे आलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट अक्षरामध्ये लिहिलंय, म्हणजे लहान मुलांना मानसिक त्रास दिला हे आढळून आलंय. ठीक आहे, मग आता तुम्ही वाट कसली बघताय कारवाई करण्यासाठी? हे पुरेसं नाहीये का तुम्हाला कारवाई करण्यासाठी? का उद्या एखाद्या विद्यार्थ्याने जाऊन जर आत्महत्या केली, तुम्ही त्याची वाट पाहताय का?
गेल्या 8 महिन्यांमध्ये हे सर्व गोष्टींमध्ये पत्रव्यवहार करताना, भांडताना एक गोष्ट कुठे ना कुठे मला अशी वाटू लागली आहे की शिक्षण विभागाचे अधिकारी शाळेची पाठराखण तर करत नाहीयेत. कारण मला वाटत नाही एका म्हणजे तक्रारीसाठी एवढे पालक आज पुढे येत असतील, 300 पालक, 400 पालकांच्या सह्यांचे पत्र जर पुढे देत असेल तरी सुद्धा यांच्यावर कारवाई होत नाही.
नमस्कार, माझं नाव धनश्री राजेश भगत आहे. माझी मुलगी सेंट वेलफेअरमध्ये शिकते. 7 वर्ष माझी मुलगी तिथे आहे. आमच्या ह्याच्यामध्ये बघण्यात आलं की ह्या वर्षीला म्हणजे मागच्या वर्षी तिने माझी 3 महिन्याची लेट फी झाली नव्हती, तर आम्ही फी भरायला गेलेलो. त्यांनी आमच्याकडनं पहिले लेट फी घेतली, नंतर आमची फी घेतली. फी घेऊन पण झाल्यानंतर माझ्या मुलीला 6 महिन्याच्या परीक्षेला लिहिता लिहिता उठून बाजूच्या वर्गात बसून नेली आणि तिथं त्यांनी त्यांना असं पण सांगितलं मुलीला तर तुझ्या मम्मी पप्पांनी फी नाही भरली म्हणून तुम्हाला इथे बसवलं आहे. हे चुकीचं सांगण्यात आलेलं आहे मुलांना. मुलं घरी येऊन खूप रडली, ती माझी मुलगी खूप रडली आणि एवढ्या मोठी मुली जर रडतात तर आई वडिलांना पण काहीतरी वाटतंच. त्याच्यामुळे त्यांनी ते शाळेंनी असं हे केलं ना का मुलींवरती आज अक्षरशः आज रडण्यापर्यंतची वेळ नेलेली. आज ती मुलगी शाळेत जात नव्हती, 2 दिवस शाळेत जायला घाबरत होती. का तर पेपरावरनं उठून दुसऱ्याकडे नेतात असं सांगतात, मम्मी पप्पा हे करतात असं सांगतात होती. अशी मुलं पण घाबरायला लागली त्याच्यामुळे. या माझा एक अजून एक असा मुद्दा आहे, तिथे ना अर्धा वर्ष निघून जातो स्कूलचा तरी ID मुलांना देत नाहीत. आज जर आमची मुलं मोठी आहेत ती कुठल्याही बसमध्ये बसून जातील, कुठल्याही गाडीत बसून जातील आणि त्यांना काय समजणार आहे कुठल्या स्कूलमधले आहेत ते. ID ओळखपत्र तुम्ही जर त्याचे पैसे फी बरोबर घेता तर तुम्ही ते अजिबात देत नाही. बुक्स पण असे देतात ना, बाहेरनं बुक्स घेतले का तेच बुक 200 रुपयाचे 100 रुपयाला भेटतात. यांच्या इथं 500 आणि 700 रुपयाला एक नोटबुक भेटतात. पाणी रेग्युलर नाही आहे, लाईटीची अजिबात सोय नाही. हेवी लोडेड बॅग देतात त्यांना पाठीवरती, बॅक पेन होतात मुलांना. त्यांना लिफ्ट असून सुद्धा लिफ्ट वापरायला देत नाही, सांगतात टीचरांना वापरायचे, आम्ही वापरू शकत नाही. त्यांना यांना 3-3 4-4 माळे मुलं चालत वरती चढतात. हे पण किती मोठा त्यांच्याकडनं चुकी आहे ती. आज जर मुलांना तुम्ही टाइम टेबल वेळेवर देत नाही तर आज त्यांना निदान लोड कमी करायला काहीतरी तरी सोर्स द्या ना. नाही देत सोर्स तर तुम्ही ॲटलिस्ट लिफ्ट चालू करा, लिफ्टमधून पोरांच्या बॅगी तर लोड करा.
नाही, आम्हाला कल्पना नाही शाळेचं कोण आहे. तक्रारी तर गेल्या 8 महिन्यापासून करतोच आहे आम्ही. गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे भरपूर तक्रारी दिल्या, त्याच्यानंतरून मग त्याच्याकडे भरपूर पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी आम्हाला हा चौकशी अहवाल दिला.
तर जेव्हा आपण शाळेमध्ये चौकशी समितीने त्यांच्याकडे जे काही कागदपत्र मागितली, जेव्हा जे काही प्रश्न केले, तर त्यांच्याकडे काही उत्तरं नव्हती. म्हणजे मुलांना चालू परीक्षेमधून जे काही बाहेर बसवलं गेलं लेट फी वगैरेसाठी, तर त्यांच्याकडे त्याच्यासाठी हे पण मागितलं की तुम्ही काय तुमच्याकडे पेपर असेल दाखवा, PTAची काय मान्यता वगैरे आहे का?
हो.
कारण की मी महाराष्ट्र शासनाचा GR घेऊन गेलेलो लेट फी संदर्भामध्ये किंवा फी संदर्भामध्ये, सगळ्या गोष्टीचं माझ्याकडे GR वगैरे आताही मी घेऊन आलेलो आहे, बरोबर आहे. तर कायद्यामध्ये ते बसतं का? मुलांना चालू परीक्षेमधून बाहेर बसवण्याचा अधिकार आहे का?
नाही, शिक्षणापासून तो वंचित नाहीच ठेवतो तिथे.
वंचित नाही ठेवू शकत.
नाहीच.
आणि हे तर परीक्षेपासून वंचित ठेवलं गेले, चालू परीक्षेमधून बाहेर काढलं.
हो, नाही.
त्याच्यामुळे लहान मुलांच्या मानसिकतेवरती खूप गंभीर परिणाम झाला. अक्षरशः लहान मुलं घरी जाऊन रडत होते. आणि हे एका विद्यार्थ्याचं नाही आहे, भरपूर विद्यार्थी आहेत. माझ्याकडे जवळजवळ 300-400 पालकांच्या सह्यांचं पत्र आहे. मी तुम्हालाही मागे एक पत्र पाठवलेलं, त्याच्यामध्ये बऱ्याच पालकांच्या सह्या आहेत पाठीमागे.
हो.
म्हणजे फक्त माझा एकट्याचा वैयक्तिक प्रश्न नाही आहे तो, भरपूर आहे, सर्वांचाच प्रश्न आहे तो.
हो, सर्वांचंच आहे.
त्याच्यानंतरून जी काय दरवर्षी फी वाढवली जाते 10%, 20%, 30%, तर ती दरवर्षी शाळा फी वाढवू शकते का?
हां.
आणि ते फी वाढवण्याची पण काहीतरी एक कायदेशीर प्रक्रिया आहे ना, ती त्यांना फॉलो करूनच फी वाढवायचं आहे.
हां, म्हणजे PTA meeting घ्यायची असते आणि त्यांच्या सहमतीने.
PTAची मीटिंग घेणं गरजेचं आहे, त्यांची सहमती घेणं गरजेचं आहे, आणि सरकारलाही त्यांना कळवावं लागतं, बरोबर, वरिष्ठांना कळवावं लागतं.
हा, वरती कळवावं लागतं.
त्याचाही माझ्याकडे एक राजपत्र आहे, त्या राजपत्रामध्ये सगळं लिहिलेलं आहे की त्यांना पुढे नमुना 3 मध्ये द्यावं लागतं त्याच्यामध्ये. आणि हे 6 महिने आधी प्रक्रिया चालू करावी लागतं त्यांना फी वाढीची.
हो हो.
यांचं दरवर्षी मनमानी पद्धतीने फी वाढ चालूच आहे. 50 रुपये पर डेला लेट फी घेणं चालूच आहे. आणि हा लेट फी म्हणजे आता समजा शाळा चालू झाली, मला वाटतं शाळा आता चालू झाली या महिन्यामध्ये, यांच्या पहिल्या वर्षाचा पहिला हप्ता जो असतो तो एप्रिलमध्ये ठेवला जातो.
म्हणजे लेट फी ह्याच्यासाठी.
CBSEचा पहिला हप्ता एप्रिलमध्ये ठेवला जातो.
होय.
पालक काय विचार करतात, चला ठीक आहे आता एप्रिलमध्ये काय शाळाच बंद आहे तर एप्रिलमध्ये हप्ता भरून काय करायचंय.
हो.
तुम्ही पालकांच्या वतीने विचार करा.
हा, बरोबर.
पालक काय करतात की जेव्हा चला शाळा जूनमध्ये चालू होईल मग त्याच्या एकाच महिन्यामध्ये आपण भरू.
सुरू झाल्यानंतर.
मग पालक काय करतात की जुलै किंवा ऑगस्ट या महिन्यापासून इन्स्टॉलमेंट भरायला चालू करतात. कारण की सुरुवातीचा जो महिना असतो पहिला, त्या महिन्यामध्ये त्यांना युनिफॉर्म, पुस्तकं, बॅग्स हे बरेचसे खर्च वगैरे असतात. शाळेने सहकार्य केलं पाहिजे. आता ही परीक्षा मागची जी झाली होती मला वाटतं ती काहीतरी ऑगस्टमध्ये, सॉरी सप्टेंबरमध्ये परीक्षेची, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये 6 माही परीक्षा होती. आता त्यावेळेस एखाद्या पालकांनी जर एक इन्स्टॉलमेंट भरली आहे, एक बाकी आहे किंवा 2 भरल्यात पण त्या लेट भरल्यात, म्हणून त्याची जर 50 रुपये प्रमाणे 2 इन्स्टॉलमेंट असेल तर मग 100 रुपये पर डे झाला तुमचं. मग त्या 100 रुपयाप्रमाणे एप्रिल महिन्यापासून तर परीक्षेच्या दिवसापर्यंत जर लेट फी भरली नसेल तरी सुद्धा त्या मुलांना बाहेर बसवलं.
ते इथे आहे बघा, याच्यामध्ये मला व्ह्यू दाखवलं थोडं.
पूर्ण त्याच्यानंतर व्हिडिओ दाखवले.
आणि महत्वाचा विषय असा आहे साहेब की समजा आता एक पालक आहे, त्याची एक इन्स्टॉलमेंट बाकी आहे आणि तो इन्स्टॉलमेंट भरण्यासाठी गेलाय तिकडे की बाबा माझ्या मुलाला बसू द्या, मुलीला बसू द्या, मी तुमची इन्स्टॉलमेंट भरतो. तरी त्याची इन्स्टॉलमेंट तिथे स्वीकारली गेली नाही, कारण पहिली लेट फी क्लिअर करा, लेट फी क्लिअर केल्याशिवाय तुमची आम्ही फी स्वीकारू शकत नाही. आणि ती फी पण घेतली नाही आणि मुलीला परीक्षेत बसून पण दिला नाही. म्हणजे हा कुठला मनमानी कारभार यांचा चाललाय तिथे.
हे चुकीचंच आहे ना.
घेतल्याशिवाय त्यांनी आम्हाला रिझल्ट पण नाही दिला.
हां.
आणि लेट फीस पण कशी आहे माहिती आहे सर? इन्स्टॉलमेंट प्रमाणे, म्हणजे एक इन्स्टॉलमेंट जर तुम्ही फीस नाही भरली तर त्या इन्स्टॉलमेंट प्रमाणे त्यांनी 3 इन्स्टॉलमेंटचे वेगवेगळे लेट फीस घेतले. 6,700 समथिंग जे काही आहे ते लेट फीस मी भरली, त्यानंतर माझ्या मुलीचा मला रिझल्ट दिला.
पर डे 50 रुपये प्रमाणे लेट फी लावलेली आहे. पहिल्या इन्स्टॉलमेंट जर 10 एप्रिलला होता, 10 एप्रिलला भरला नाही तर तिथपासून त्यांनी ती 50 रुपये लेट फी लावली. सेकंड इन्स्टॉलमेंट जुलैपासून असेल, जुलैपासून 10 जुलैपासून पुढची ती लेट फी त्याची चालू झाली. आता प्रत्येक इन्स्टॉलमेंटला वेगवेगळी लेट फी लावली आहे.
आणि पैसे पण त्यांना कॅशमध्ये पाहिजे, त्यांना ऑनलाईन पेमेंट नाही पाहिजे, कॅशमध्येच मागतात ते.
हं.
एक्झाम मधून बाहेर बसवलं ना मुलांना, मला वाटतं भरपूर मुलांना बसवलं, 30 भरपूर मुलांना परीक्षेमधून बाहेर काढलं.
डायरेक्ट लायब्ररीमध्ये पाठवत त्यांनी.
लहान लहान मुलं रडत होती घरी येऊन.
दोन पेपर तर नाहीच बसले.
दुसऱ्या दिवशी साहेब मुलं शाळेत जाण्यास घाबरत होती,
माझ्या मुलीला एक पहिल्या पेपरला बसवलाय, दुसऱ्या पेपरला ती लिहिता लिहिता अर्धा पेपर तिने लिहिला आणि त्याच्यातनं उठून तिला नेलं.
उचलून कडेवर उचलून दुसऱ्या रूम मध्ये नेऊन ठेवले.
डायरेक्ट तिला हाताला धरून दुसऱ्या रूम मध्ये नेलंय माझ्या मुलीला.
पेपर काढून घेण्यात आला.
पेपर डायरेक्ट काढला तिचा. आणि नंतर मी दुसऱ्या दिवशी गेली पण स्कूलमध्ये.
म्हणजे
आधी मी गेलेली होती इन्स्टॉलमेंट भरायला, पण त्यांनी माझं पहिला इन्स्टॉलमेंट नाही घेतला. पहिले सांगितलं लेट फी भरायची. आम्ही बोललो आम्हाला लेट फी पहिले नाही भरायची, जी इन्स्टॉलमेंट ना ती तुम्ही घ्या. ते तसं नाही केला. तिला पहिला पेपर बसून दिला. पहिला पेपर काहीतरी इंग्लिश होता, दुसरा पेपर मॅथ्स होता. मॅथ्सच्या पेपरमधून बसून तिला बाहेर काढले डायरेक्ट, पेपर चालू असताना.
म्हणजे फक्त लेट फीसाठी मुलांना परीक्षेमधून बाहेर काढतात, लहान लहान मुलांना. त्यांच्या मानसिकतेवरती काय परिणाम होतो
नाही, विद्यार्थ्यांना काही तसं बोलणं चुकीचंच आहे.
आणि ती रडली ना, तिकडे जाऊन रडली ना, म्हणून तिला असं सांगितलं का तुझ्या मम्मी पप्पांनी फी भरली नाही ना म्हणून तुला इथं बसवली,
साहेब?
मग ते मम्मी पप्पा, ते मुलं मम्मी
असं पण सांगितलं तिला.
ते बरोबर आहे सर.
पप्पांचा राग करायला लागले का तुम्हाला आम्हाला शिकवायचं आहे का तो हे आता तुम्हाला व्हिडिओ बनवले त्या मागे मुलांना शिकून दिलं नाही, परीक्षेला बसून दिलं नाही, तुम्ही फी भरा, काय करता आमच्या कशा टाकू शाळा मला मुलाशी होता.
मग ते राग करायला लागले आमच्या घरी येऊन, असे आम्हाला बोलायला लागली मुलं आमची. आता तुम्ही लेट फी आम्हाला 50 रुपये पर डे घेता, 50 रुपये पर, तर तशी तुम्ही आम्हाला सुविधा पण द्या ना स्कूलमध्ये मुलांना.
इश्यू चालू करत नाही. ते फॅसिलिटी थोडं फॅसिलिटी फार आहे.
शाळेच्या व्यवस्थापकाशी बोलायला गेले तर शाळेचे व्यवस्थापक काय बोलतात का तुम्ही लोक फ्री आहेत, तुम्हाला काय करायचं असेल तर करा जा, असे डायरेक्ट आम्हाला उत्तर देतात.
कोण?
शाळेचे व्यवस्थापक सोनी,
हा बरोबर.
तुम्हाला काय करायचं असेल तर करा, तुम्ही लोक फ्री आहेत, तुम्हाला काय करायचं ते करा. म्हणजे आम्ही जी कारवाई करणार आम्ही त्यांना सांगितलं आम्ही अशी कारवाई करणार आहोत, तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्ही लोक फ्री आहेत.
सोनी बोलली.
साहेब, आपल्याला असा प्रश्न आहे माझा की ज्याप्रमाणे या नाबालिक मुलांना हॅरेसमेंट शाळेकडून करण्यात आलं आणि याची सगळी तक्रार आपणाकडे, आपल्या शिक्षण विभागाकडे आमच्या पालकांच्या वतीने देण्यात आलेली आहे.
गेले 8 महिने.
आम्हाला प्रश्न असा आहे की साहेब, आपल्यातर्फे, आपल्या शिक्षण विभागातर्फे या शाळेवर काय कारवाई केली त्याचं उत्तर आमचा तुमच्याकडून पाहिजे.
ऍक्च्युली शाळेचं मनमानी कारभार.
एवढ्या दिवस आम्ही पत्रव्यवहार करतोय
8 महिने गेले पत्र.
नाही.
आणि 8 महिने झाले सर.
नाही, तुमचं पत्र जे झालेलं आहे
8 महिन्यानंतर आम्ही इथं पोहोचलो.
हा बोला सर.
तो गट शिक्षणाधिकाऱ्याकडे झालेला आहे आणि परत तो प्राथमिककडे गेला.
बरोबर.
आता आमच्याकडे आता 15/4चं पत्र आहे.
तुमच्याकडे आता आलेलं आहे.
तर साहेब, गटच होते ते.
म्हणजे अजूनही आपल्या
त्यांना काय अधिकार नाहीये का?
आहे का अधिकार त्यांना?
आता मी सांगतो तुम्हाला, जेव्हा मी सगळ्यात पहिलं पत्र दिलं होतं गट शिक्षण अधिकाऱ्याला, मला वाटते त्याची तारीखही माझ्याकडे आहे, 8 महिने झालेत. तेव्हा गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे असंच आम्ही बसलो होतो, त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं, माझ्याकडे ते अधिकार नाही, माझ्याकडे येऊन काही फायदा नाही, माझ्याकडे 500 शाळा आहेत, बरोबर पाटील? 500 शाळा आहेत, आम्हाला वेळ नाहीये आणि माझा काय तिथे अधिकार पण नाही शाळेवर करायचा.
मोहिते सर असे बोलले होते आम्हाला पण बोलले.
तर मी म्हणालो की ठीक आहे साहेब, तुम्ही मला तसं मग एक लेखी स्वरूपात मध्ये द्या. तेव्हा नंतर मग त्यांनी ह्या गोष्टी म्हणजे मला बोलले ठीक आहे, मग एक काम करतो, तुझी तक्रार घेतो, त्याचा अहवाल बनवून मी वरती पाठवतो, कारवाई वरतून होईल, माझ्या हातामध्ये काहीच नाही. त्यांचं काम होतं, जेव्हा त्यांना सांगितलं आम्ही की साहेब असा असा लहान मुलावर अन्याय झालाय, त्यांचं काम होतं त्यांनी आमच्यासोबत ताबडतोब शाळेमध्ये व्हिजिट करायची होती, बरोबर, आणि शाळेला ताकीद द्यायची होती की इथून पुढे असा प्रकार घडता कामा नये.
हो, बरोबर. हा, बरोबर.
मग हे चौकशी वगैरे हे नंतरच्या बाबी राहिल्या.
हो.
त्यांनी त्यांची भूमिका बजावली नाही बजावली. हे चौकशी अहवाल द्यायला पण त्यांना 6 महिने लागले.
बऱ्याचशा मुलांचं पाल्यांचं मानसिक संतुलन असेल आणि त्याला जबाबदार नेमकं कोण? आम्ही जायचं नेमकं कोणाकडे? संविधानाच्या अखत्यारीत शाळा येत नाही का? सरळ मोहिते सर म्हणतात की ही प्रायव्हेट शाळा आहे, आमचं काय तिथे चालत नाही.
नाही,
म्हणजे त्यांना काय संविधान लागू होत नाही का भारताचं?
शाळा शासनाची असेल किंवा प्रायव्हेट असेल, ती शासनाच्या नियमानुसारच चालली.
मग शासनाच्या बाहेर नाही ना, तुम्ही परमिशन कोण देता? आपण देता ना.
हो, बरोबर आहे. सर्व शाळेला नियम शासनाचेच लागू आहेत. हा विद्यार्थ्याचा मूलभूत हक्क आहे, त्यामुळे तो मूलभूत हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत संस्था घेऊ शकत नाही, त्याचे आई वडील घेऊ शकत कुणीच घेऊ शकत नाही.
कोणीच घेऊ शकत नाही, अगदी बरोबर, संविधानामध्ये तशी तरतूद आहे.
हो.
राईट टू एज्युकेशन ऍक्ट 2009 नुसार.
यांच्या मुले
आता मला सारे एक गोष्ट सांगा तुम्ही, एखादी विद्यार्थिनी असेल, समजा ती थोडी म्हणजे भावनिक असेल ती विद्यार्थिनी, आणि हा अपमान तिला सहन झाला नाही आणि तिने जर जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं, याला जबाबदार कोण?
आमच्याच मुलीला क्लासमधनं काढलं डायरेक्ट.
नाही नाही, विद्यार्थ्याशी त्यांनी काहीच नाही बोललं पाहिजे. फी असो काही असो, फीचा विषय कुठं काढायचा त्यांनी?
हा, आमचं पण तसंच म्हणणं होता. तुम्हाला जर त्यांचा प्रॉब्लेम आहे,
ते पालकांकडे काढायचं.
पालकांकडे काढायचा, पालकांची मिटिंग घ्यायची, ज्यांची फी राहिली त्या पालकांची मिटिंग बोलवायची त्यांनी.
आम्हाला बोलून घ्या.
त्यांचा विषय कसा झाला, आम्ही बरेचसं कायदा तसंच करण्यात येतो.
हा, विद्यार्थ्यांची असं हे
नाही गेला तर तुम्हाला आम्ही पनिशमेंट देतो, या हिशोबाने चालू आहे.
मनमानी कारभार चालू आहे.
मुलीकडनं जर डायरेक्ट पेपर करून घेतला तर तिला किती वाईट वाटलं.
विद्यार्थ्यांना त्यांना काही बोलता येणार नाही.
त्याच्यामध्ये मी त्यांना पत्र मार्क केलं, ते आलेत का त्यांच्या मॅनेजमेंटकडनं? कोण प्रिन्सिपल त्यांचे आले का?
नाही,
ह्याच्यावरनं समजतं ना साहेब, शाळा किती
त्यांना माहित आहे.
ह्याच्यावरनं समजतं ना शाळा किती मुजोर आहे. आणि मध्यंतरी मी तुम्हाला सांगतो, ते मोहिते साहेबांना बोला, तुम्हाला जमत नसेल तर राजीनामा देऊन टाका.
हो.
कारण की त्यांना फोन केला ना, कोण बसणार नाही, कोणाला काढणार नाही. कितीतरी वर्गात बाहेर काढले. मी स्वतः फोन करून तुम्हाला पण मध्यंतरी फोन केला होता मी, तुम्हाला आठवत असेल तर. नाहीये, मग त्यांच्या हातात पावर तरी काय ते आम्हाला सांगा. ते पण ते सांगत नाहीये.
मोहिते साहेब काय बोलतात
मग त्यांचं काय ते लागेबंद आहे का शाळेशी?
बोलतो मी गुरु मॅडम.
आता मला एकच सांगा की ह्याच्यामध्ये हे मॅनेजमेंट आलं नाही, ह्याच्यावर पहिली कारवाई काय करणार तुम्ही?
नोटीस काढतो
हा प्रश्न yes.
आणि दुसरी गोष्ट,
बरोबर.
मोहिते साहेब काय बोलतात माहिती आहे का? माझ्याकडे 500 शाळा आहेत, मी कोणाकोणाकडे करू?
नाही नाही, असं कसं चालेल?
हा प्रश्न उत्तर.
नाही, गायकवाड सर बोलल्याप्रमाणे आम्हाला ती काय करणार कारवाई ती महत्वाची आम्हाला
सांगा आम्हाला. आता पहिली गोष्ट
मोहिते साहेब, त्याला पण नोटीस काढायची.
नाही, आमचा विषय असा आहे का पहिला तुम्ही मोहिते साहेबांना
कोणाला?
गुरु मॅडम एक प्राथमिक शिक्षण अधिकारी, त्यांच्याकडे गट शिक्षण अधिकाऱ्यांची आस्थापना असते.
हा, मग त्यांच्या अगेन्स्ट नोटीस मोहितेंच्या.
त्यांना हा, मोहितेंना नोटीस काढाय, गुरु मॅडमला सांगतो.
ती प्रत मार्क होईल आम्हाला नोटीस गेल्याची.
हो, होईल. हो.
हे जे रंजना बघत आहे, व्यवहार आहेत, मायक्रे, त्यांना परत मार्क होईल. त्याच्यानंतर शाळेवर कारवाई काय करणार? आणि हे आज आलं नाहीये म्हणजे त्याच्यावर तुम्ही बघा.
त्यांना आता लगेच नोटीस काढतो. नाही, पण आता आम्ही नोटीस काढतो त्यांना, आज उपस्थित नाही आणि त्यांनी हा जो प्रकार केलाय ते पण त्यांना आपण हे करून अजून सुनावणी लावतो मग.
प्रिन्सिपल सरळ सरळ बोलतात तुम्ही.
सुनावणी असं साहेब, एकच रिक्वेस्ट आहे, सुनावणी लावता त्यांनी आले पाहिजे.
हो, आलंच.
नाहीतर मग व्हॅल्यू.
तर ते पालकांचे भरपूर तक्रार आहे.
हो.
याच्यावरती शाळेवरती काय तुम्ही ऍक्शन घेऊ शकता तक्रारीनुसार?
आम्ही त्यांची मान्यता काढायचा प्रस्ताव पाठवू ना.
येस.
हो, आधी चौकशी करू, त्यांच्यात जर सुधारणा झाली नाही तर मान्यता काढायचा प्रस्ताव शासनाला पाठवू आम्ही. विद्यार्थ्यांना त्यांनी काहीच नाही बोललं
नाही, विद्यार्थ्यांच्या बाजू
आणि काय झालं माहिती का sir?
Principal should be held responsible for that thing. At least principal should be held responsible and should be punished according to the case whatever statute.
मुद्दा असा आहे.
विद्यार्थ्यांना काहीच नाही बोलायचं त्यांनी.
सर, बोललेलं आहे.
शाळेला ब्लॅकलिस्ट करून टाका.
एव्हिडन्स बरेच आहेत तुमच्याकडे, एव्हिडन्स बरेच आहेत.
विद्यार्थ्यांच्या बाजूने तुमच्याकडून आम्हाला जर कारवाई झालेली दिसली पाहिजे.
हो, yes.
Complete झालेली पाहिजे.
होणार ना, होणार.
क्राईम आहे ना.
हो.
वर्गात एक पण फॅन नाही आहे.
वर्गात पण का?
वर्गातच फॅन नाही आहे मुलांच्या.
लाईट नसते, यूज करत नाही.
लाईट नसते. लाईटच नसते.
लाईट जात असेल आणि हा, सर, पोरांना खाली पण बसवतात.
पॉवर बॅकअप नाही.
माझा पोरगा 2 वर्षापासून खाली बसतोय, कारण की ते बोर्ड खूप खाली आहे आणि त्याला सांगितलं वर करायचा, बोलतात आम्ही करतो आम्ही करतो, पण नाही करत. गेल्या 2 वर्ष झाले तो आजकाल खालीच बसतो.
त्यांना परमिशन साहेब कुठल्या प्रकारचे देत त्या कळत नाही आम्हाला. Visit होतात
मी तर पाचवी पासून टाइम टेबलचा बोलते, पाचवी पासून चालू आहे.
टाइम टेबलचं काय?
टाइम टेबलच नाही आहे ना, क्लास टीचर व्यवस्थित नाही ना, टीचर्स व्यवस्थित आहे. आता माझी मुलगी सातवीला, अजून तिला क्लास टीचर नव्हती. आता आले 2 दिवसापूर्वी क्लास टीचर.
दर 2 महिन्यात, दर एक महिन्यात आपले
आणि साहेब,
टीचर्स पण व्यवस्थित नाही.
आणि बॅग एवढा हेवी आहे ना की आम्हाला उचलता येत नाही.
आणि या वर्षी तर आज वेगळा नियम, मार्च मध्ये स्कूल चालू केली. अशी कुठली स्कूल आहे का मार्च मध्ये चालू होते?
साहेब, मी काय बोलतो, तुम्ही ना प्रस्ताव पाठवताना शाळेचं जे फी वाढवलं ना, त्याचं ऑडिट पण घ्या 5 वर्षाचं.
हो.
फी कुठल्या नियमानुसार मागवली?
हो, वाढवली.
शाळा प्रशासन जो सोनी आहे, मी स्पष्ट सांगतो साहेब, सोनी हा मुजोर आहे. आणि विषय काय माहिती आहे का, त्याला अजूनपर्यंत दणका दिलेला नाहीये. पण आम्ही अपेक्षित आहे की बाबा तुमच्याकडनं काहीतरी एक स्ट्रॉंग कारवाई झाली पाहिजे.
हो.
शिक्षण विभाग पनवेलने जे काय अहवाल सादर केलेला ना, त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलंय ना, लेट फी चुकीच्या पद्धतीने आकारली गेली. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ना, ती जर चुकीच्या पद्धतीने आकारली गेली होती ना, तर जेवढ्या लोकांकडून आजपर्यंत लेट फी घेतलेली आहे ना, सगळ्यांना वापस भेटली पाहिजे, ती परत मिळाली पाहिजे सर्वांना. ती चुकीची स्पष्ट झालं त्यामध्ये. तो पहिला आदेश त्यांना काढा.
काय घेतले?
आणि तो पण मुद्दा टाका मॅडम, जे 5 वर्षाचा ऑडिट झाला पाहिजे, फी कुठल्या प्रकारे वाढवले, पीटीए नाही त्यांच्याकडे.
5 वर्षाची फी.
5 वर्षाचा अहवाल त्याचा सादर करा सांगा.
सोनी वर्गीस मॅडमला विचारलं, एमओएम अवेलेबल नाहीये पीटीएमचे.
नाहीच आहे, मेंबर्स नाही.
पीटीएचे जे काय तुमचे हे होतात ना, रिव्ह्यूज होतात, मीटिंग होतात पिरियडिकली, त्याचे कुठल्याही प्रकारचे एमओएम अवेलेबल नाहीये.
घेतच नाही ना कधी ते लोक.
आता लेटेस्ट मध्ये कसं माहिती आहे?
ते घेतलीच पाहिजे ना, पीटीएची मीटिंग बंधनकारक आहे.
या 5-6
आणि ती सुद्धा पीटीए मीटिंग मध्येच ठरवावं लागेल.
सर, लेटेस्ट मध्ये आहे ना, जे 10th standard आहे ना, त्यांच्या त्या स्टुडंटना इंटरनल मार्क्स पण दिलेले नाहीत, झिरो मार्क्स दिलेले आहेत स्कूल कडून. त्यांना संपूर्णपणे स्टडी करून त्याच्यावर प्रॅक्टिकल सगळं सगळं कम्प्लीट करून घेतलं. At the last page, last पेजला त्यांना करून घेतलं, पण त्यांना झिरो का मार्क दिले इंटरनल मार्क्स.
एकदा विचारा ना साहेब, आहे तर समोर सुनावणीला काय नाही आलं विचारा ना तुम्ही त्यांना, शाळा प्रशासनाला विचारा ना आता समोर समोर. कोणाचा नंबर पाहिजे देतो ना लगेच. कोणाचा देऊ?
ते बोलतील आम्हाला नोटीसच भेटली नाही. खोटं बोलण्यात एक्सपर्ट आहेत ते लोक. या वर्षी जी फी वाढवली ना, ती अमान्य करा. फी वाढवलेली अमान्य करा. त्याचा काय आपल्याकडे प्रस्ताव नव्हता पीटीएचा, चुकीच्या पद्धतीने वाढवली, बिलकुल काही नाही.
काहीच नाही.
ते कॅन्सल करायला सांगा त्यांना. आणि मागच्या वर्षी जी काय लेट फी लावली ती लेट फी रिटर्न सगळ्यांना रिटर्न करायला सांगा, सर्व पालकांना जी पण काय घेतली असेल, 1000, 2000, 10,000, 20,000 सर्व रिटर्न करायला सांगा.
हॅलो.
स्पीकरवर टाका साहेब.
हा, नमस्कार. ते मीटिंग आज सुनावणी ठेवली होती तुमच्या संस्थेची, तर कोणी आलं नाही सुनावणीला. तिथं सगळे पालक आलेत.
तुमच्या शाळेची सेंट विल्फ्रेड शेडूंग विद्यार्थ्यांच्या फीच्या संदर्भातला विषय होता. लेट फी घेतात, विद्यार्थ्यांची हॅरेसमेंट करतात, परीक्षेला बसून देत नाहीत व हॅलो, नाही नाही, आता चालूच आहे ना इथं अलिबागला, रायगड आत्ता चालू आहे. हां, नाही पाठवलेत ना तुमच्या ह्याला प्रिन्सिपलला विचारा ना. हां, तुम्ही आलं पाय, आता सर्व पालक आले. हॅलो, बरं ऐका ना, आता ह्या ज्या पालकांच्या तक्रारी आहेत,
साहेब, फोन स्पीकरवर ठेवला तर बरं पडेल.
लेट फी घेतलेली आहे. लेट फी दररोज किती फी घेतात?
50 रुपये.
50 रुपये लेट फी आहे.
नंतर आता कमी केली ती, आता कमी केली ती त्यांनी.
सर, काय बोलतात ऐकू द्या ना.
त्यांना पण ऐकू
हॅलो
हां, स्पीकरवर टाका ना फोन साहेब,
साहेब, स्पीकरवर ठेवा ना साहेब.
सगळ्यांना ऐकू द्या ना.
ऐकू
हॅलो,
हेलो.
तुमचा फोन स्पीकरवर आहे बरं का, पालक ऐकतायत सर्व.
इंटिमेशन करा तुम्ही.
हॅलो,
त्यांना सांगून
हाँ सर, बोलिए ना.
हा, तर लेट फी घेतायत तुम्ही आणि विद्यार्थ्यांची हॅरेसमेंट करतात अशा तक्रारी पालकांच्या.
सर, मुझे लेटर मिला नहीं आपका, नहीं तो मैं वहाँ आ जाता था.
त्यांना मराठी कळत नसेल सर.
मैं अभी प्रिंसिपल से पूछ लेता हूँ.
हा, प्रिन्सिपलला विचारून घ्या आणि ह्या सर्व बाबीत सुधारणा करून घ्या. हं?
हो सर.
हा.
साहेब, किती प्रेमाने बोलायचं त्यांच्याशी साहेब? तुम्ही त्यांना इंटिमेशन करताय, तुम्ही सांगता त्यांना फोन स्पीकरवर आहे, असं कसं योग्य आहे काय?
साहेब, एक मी सांगू का तुम्हाला? ऐका ना, तो थोडा पुढे घेता का जरा? मी एक कॅमेऱ्यासमोर सांगतो साहेब, आम्ही ना सर्व इथे आलेलो आहोत ना, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहोत लोकल भागातले, आणि ना मनसेची ही पद्धत नाही आहे काम करण्याची. सर्व म्हणजे आतापर्यंत नाही, पहिल्यांदा घडत असेल की आम्ही कागदोपत्री तक्रार घेऊन इथपर्यंत 8 महिने भांडून आलेलो आहोत. जर शाळेवरती व्यवस्थित कारवाई झाली नाही ना, त्या शाळेला एक काच राहणार नाही साहेब.
नाही, आम्ही करून कारवाई.
मी अख्खी शाळा फोडून टाकली साहेब.
तुम्ही त्यांना इंटिमेशन करताय, फोन स्पीकरवर आहे साहेब, तुमचे काय लाग, तुमचे पण लागे बंद आहे का साहेब त्यांच्याशी काय?
लागेबंदीच नाही, पण सांगितलं पाहिजे ना.
मग का सांगितलं पाहिजे असं कसं काय? म्हणजे एवढे पालक आले ते तुमच्याजवळ आहे, माझ्याकडे ते मूर्ख आहेत का?
त्यांच्याकडून ऐकून घ्या आपल्याला काय आहे ते.
मी ते काय बोललो मी?
म्हणजे ते मॅनेज.